नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं क्रिएटर मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अनिवार्य असलेलं शेतकरी ओळखपत्र हे खूपच आता उपयुक्त ठरणार आहे. कसं त्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत, त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, शेतकरी ओळखपत्र असेल तरच पीएम किसानचा लाभ मिळणार अथवा पीएम की अथवा शेतकरी ओळखपत्र नसल्यास पीएम किसानचे पैसे विसरून जा. काय आहे ही माहिती, चला बघूया. मित्रांनो, pm kisan सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांसाठी ओळख क्रमांक आता अनिवार्य करण्यात आले आहे. विसाव्या हप्त्यापासून नवीन नियम लागू करण्यात आला असून ज्यामध्ये शेतकऱ्यांना कुटुंबातील सर्व सदस्यांचे आधार लिंक करणे आवश्यक असणार आहे. खरं तर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत महाराष्ट्र सरकारच्या ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आधार लिंक करण्याची आणि शेतकरी ओळख क्रमांक मिळवण्याची प्रक्रिया सुरू केली जात आहे. pm kisan योजनेचा एकोणीसावा हप्ता चोवीस फेब्रुवारी रोजी वितरित केला जाणार आहे. या हप्त्यासाठी शेतकरी ओळखपत्र किंवा क्रमांकाची अट लागू असल्याने हा हप्ता शेतकऱ्यांना मिळणार नाही. मात्र विसाव्या हप्त्यापासून शेतकरी ओळखपत्र या योजनेचा लाभ घेण्यासाठी बंधनकारक आहेत. तथापि नवीन नोंदणी करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी पती, पत्नी आणि अठरा वर्षापेक्षा कमी वयाच्या कुटुंबातील सदस्याची आधार नोंदणी अनिवार्य असणार आहे. नियमांचे पालन केले नाही तर पीएम किसानचे पैसे मिळवण्यास शेतकरी पात्र ठरणार नाहीत, हे असे राज्य सरकारचे आदेश आलेले आहेत. मित्रांनो, जवळच्या सीएससी केंद्रावरती जाऊन तुम्ही त्वरित farmer id म्हणजे शेतकरी ओळखपत्र बनवून घ्या. म्हणजेच तुम्ही सरकारच्या येणाऱ्या सर्व योजनांपासून वंचित राहणार नाही याची दक्षता घ्या. मित्रांनो, शासनाच्या आदेशामुळे मागील काही दिवसांपासून शेतकरी farmer id तयार करण्यासाठी सीएससी केंद्रावर धाव घेताना दिसून येत आहेत. दुर्गम ग्रामीण भागात सुविधा उपलब्ध नसल्याने शेतकरी तालुका मुख्यालय गावातून ओळखपत्र तयार करीत आहेत. यात त्यांना शारीरिक, मानसिक तसेच आर्थिक त्रास सहन करावा लागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने हा नवीन नियम लागू केला आहे. या नियमांचे पालन केले तर शेतकऱ्यांना पीएम किसानचा लाभ मिळेल, अन्यथा या नियमांचे उल्लंघन केल्यास त्यांना या योजनेचा लाभ सुद्धा मिळणार नाही. मित्रांनो, एकोणीसावा हप्ता हे कार्ड नसताना देखील तुमच्या खात्यामध्ये जमा होणार, पण मित्रांनो विसाव्या हप्त्यापासून हे कार्ड बंधनकारक असणार आहे. ही शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची आहे. त्यासाठी तुम्ही farmer id लवकरात लवकर काढून घ्या.